रोगनिदानमधील फर्स्ट टॉपिक आहे अग्निमांद्य. आपण जे जेवण करतो त्याला जे पचवण्याचं काम आहे ते जाठर अग्नी करते. तो जो जाठर अग्नी असेल, जो जाठर अग्नी आहे तो प्रादीप्त असायला पाहिजे, पण जो तो जाठर अग्नी मंद झाला तर त्याची काय लक्षणं दिसतात हे या टॉपिकमध्ये सांगितले आहे. इथं अग्निमांद्य असं दिलं आहे. त्याची व्याख्या बघा. या व्याधीत अग्नीची पचनशक्ती उणावते त्याला अग्निमांद्य असे म्हणतात. पचनशक्ती उणावते त्याला अग्निमांद्य असे म्हणतात. त्याचा हेतू, अग्निमांद्याचे हेतू बघा. अभोजनात, अजीर्णात, अतिभोजनात, अतिविषमाशनात, असात्म्य, गुरु, शीत, अतिवृक्ष, संतुष्ट भोजनात, विरेक वमन स्नेह विभ्रणात, व्याधिकर्षणात, देशकालस्तु वैषम्य अग्नेयगानां च विधारणात, दुष्यग्नि स दुष्टोऽन्नं न तत् पचति लघ्वपि अपच्यमानं शुक्तं यात्यन्नं विषरूपताम. चरक चिकित्सास्थानाचा हा श्लोक आहे. अग्निमांद्याचे हेतू काय आहेत बघा. अजिबात आहार न घेणे, अति आहार घेणे, विषमाशन करणे, असात्म्य, गुरु, अतिशीत, अतिवृक्ष, दुष्ट, शिळे नसलेले विषयुक्त अन्न सेवन करणे, पंचकर्मचरांचा मिथ्यायोग होणे, वेगविधारण करणे, याचबरोबर चिंता, शोक, भय असे मानसिक कारणं आहेत त्यांनीसुद्धा अग्निमांद्य होतो. हे अग्निमांद्याचे हेतू आहेत. श्लोक पण इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आता अग्निमांद्याची संप्राप्ती काय बघून. विषमो वातजान रोगानः तीक्ष्णः पित्तनिमित्तजान करोत्यग्निस्तथा मंदो विकारान कफसंभावना. हा माधव निदानचा श्लोक आहे. वर वर्णन केलेल्या हेतूंनी दोष प्रकोप होतो. आता हे जे आपण वर्णन केले होते, सांगितलेले आहेत, अजिबात आहार न घेणे, अति आहार घेणे, विषमाशन, असात्म्य, गुरु, अशीत अशा पदार्थांचे किंवा शिळे अन्न खाणे, ह्याच्यामुळे काय होते, दोष प्रकोप होतो. हे दोष अग्नीला दुष्ट करतात. वायू विषम गुणाने प्रकोपित झाल्याने तो कधी योग्य अग्नी संदूषण करतो तर कधी अजिबात करत नाही. अशा प्रकारे त्याची